शरद पवार गटाची राज ठाकरे यांना ऑफर, मात्र दुसरे ठाकरे नाराज. महाराष्ट्रातील जनता भाजपसोबत नाही हे त्यांच्या लक्षात आले आहे. त्यामुळे भाजप लहान लहान पक्षांना सोबत घेऊन मतांचे ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करत आहे. दोन पक्ष फोडूनही या दोन्ही पक्षांचा काही उपयोग नसल्याचे त्यांच्या ध्यानात आले आहे. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेण्यापूर्वी आमच्या व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे दिल्लीत पोहोचले आहेत. गेली दोन गेले दोन दिवस राज ठाकरे भाजपसोबत जाणार असल्याच्या चर्चा सुरू सुरू झाल्या आहेत. भाजप आणि मनसेची युतीची बोलणी आता अंतिम टप्प्यात आली आहे. भाजप नेते अमित भाजप नेते अमित शहा यांच्या सोबतच्या बैठकीनंतर आज राज ठाकरे या युतीवर शिक्कामोर्तब करण्याची शक्यता आहे. यामुळे महाविकास आघाडीला हा हादरा बसला आहे. महाविकास आघाडीचे पक्ष असलेल्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने राज ठाकरे यांना ऑफर दिली आहे. ही ऑफर शरद पवार गटातील आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. तर रोहित पवार असं म्हणतात की मी देखील राज ठाकरे यांच्या भाषणाचा फॅन आहे. त्यांनी मविआसोबत यावं ही आपली इच्छा आहे. भाजपसोबत जाण्याआधी त्यांनी विचार करावा. दोन हजार एकोणवीसमध्ये भाजपने छोट्या पक्षांना फाट्यावर मारले होते हे लक्षात घ्यावे. आता भाजपसोबत असलेल्या दोन पक्षांचा त्यांना फायदा दिसत नाही म्हणून छोट्या पक्षांना भाव देत आहेत. महाराष्ट्र धर्माचे पालन करण्यासाठी राज ठाकरे यांनी महाविकास आघाडीसोबत यावे असे आमदार रोहित पवार यांनी म्हटले आहे.